पंचाचा निर्णय अंतिम.
लावा छोटी आहे कुस्ती, लावून घ्या गळ्यावर लावा.
न सांगा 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 की नाव नाव सांगा की पकडून.
आभार. आणि आमची उत्कृष्ट कॉमेंट्री चालल्याबद्दल दादा पाटील यांच्याकडून आम्हा दोन्ही निवेदकाला 100-100 रुपयाचं बक्षीस दिले. दिवसे सर आणि जोळ सर, आम्हा दोघांसाठी 100-100 रुपये बक्षीस. धन्यवाद. बर्थडे कुस्ती करा.
एक खुशखबर सर्वांसाठी, छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या निमित्ताने उद्या गुरुवार दिनांक 20 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 2 वाजता निकाली कुस्त्याचं जंगी मैदान, स्थळ शिवजयंती उत्सव समिती मैदान लासुर्णे या ठिकाणी आहे. आलेल्या सर्व वस्ताद मंडळी आणि pailwan मंडळी या सूचनेकडे लक्ष द्या. आणि तिथं बऱ्याच कुस्त्या जोडलेल्या आहेत.
पेडणेकर.
1 नंबरची कुस्ती भैया पिसाळ आणि चेतन दुर्गडे, भैया पिसाळ इंदापूर आणि चेतन दुर्गडे भिगवण अशी कुस्ती जोडलेली आहे 1 नंबरला. 2 नंबरची कुस्ती आहे नितीन लोखंडे जाचक वस्ती आणि आकाश माने निमगाव केतकी.
हा.
हे पहा, हर्षदच्या आणि गणेशच्या कुस्तीसाठी 5 मिनिट दिलेले आहेत.
पाय पडा.
5 मिनिटानंतर कुस्ती जर निकाली झाली नाही हो
पाय पडते ना तुम्ही. पाय पड रे.
तर कुस्ती गुणावरती दिली जाईल. फर्स्ट गुण टू विनर.
अहो, तगडे पंच तिथं गणेश माने.